आज आपण या ठिकाणी तानाजी उर्फ टी के महाडिक यांच्या कामाची दखल घेऊन ते पूर्वी रयत शेतकरी संघटनेचे पुणे जिल्हा सरचिटणीस म्हणून काम पाहत होते, परंतु त्यांच्या कामाची दखल घेऊन आपण रयत शेतकरी संघटनेचे त्यांना पश्चिम महाराष्ट्राचे संघटक म्हणून त्यांची आपण नियुक्ती करतोय, त्याबद्दल त्यांचं हार्दिक अभिनंदन आणि त्यांची पुढील कार्यास त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अशाच पद्धतीचं चांगल्या पद्धतीचं काम त्यांनी आणखीन करू. आज त्यांची पश्चिम महाराष्ट्र आपण संघटकपदी नियुक्ती करतोय, याच्यानंतर भविष्यामध्ये महाराष्ट्राच्या बॉडीवर सुद्धा त्यांची आपण नियुक्ती करू, परंतु काम तशा पद्धतीचं केलं पाहिजे. कामा काम जर चांगलं केलं तर निश्चितप्रमाणे त्यांची अजूनही आपण चांगल्या पद्धतीची पदोन्नती करू. त्यांना त्यांच्या येणाऱ्या भविष्य काळात हार्दिक अशा शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
ठीक आहे साहेब, तुम्हाला पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.